दिवाळी सुट्ट्यांच्या काळात सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत उद्योजकांच्या उत्पादन मालमत्तांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यास तसेच गस्त वाढवण्यास पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. उद्योजकांनीही सीसीटीव्हीसह अन्य यंत्रणा कार्यान्वित करून सहकार्य करावे असे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले आहे. दिवाळीच्या काळात औद्योगिक कामगारांना सुट्ट्या असतात आणि त्या काळात बहुतांश कंपन्या बंद राहतात. यामुळे या काळात त्यांच्या मालमत्तांचे तसेच उत्पादनांचे कोणतेही नुकसान होऊ नये यासाठी करावयाच्या उपाययोजनांबाबत उद्योजक, पोलीस यंत्रणा, मनपा प्रशासन, सुरक्षा यंत्रणा आणि अन्य यंत्रणांच्या प्रमुखांची बैठक Ambad Industries and Manufacturers Association आयमातर्फे बुब हॉलमध्ये पार पडली.
असतील तर त्या दोन्ही ठिकाणी आपण काय केलेलं आहे, आपण स्पेशल युनिट बनवलेले आहेत. म्हणजे पहिले तिकडे दोन दोनच कॉन्स्टेबल असेल तर आता तिकडे एक ऑफिसर आणि एक सात आठ लोक आपण डिप्लॉय करतो. आता मी यांना त्या दिवशी असं सांगितलं होतं की कुठल्या वेळेला तुम्हाला डिप्लॉय करायला पाहिजे. तुम्हाला जर संध्याकाळची डिप्लॉयमेंट असेल तर आपण त्यांना दिवसभर बोलवून ठेवणार नाही, तर ते तुम्ही ठरवा कुठे तुम्हाला डिप्लॉयमेंट पाहिजे आणि तुम्हाला किती वेळ- संध्याकाळची असेल तर दिवसभर त्याला ठेवून मग there is no use. तर हे एकदा कॉर्डिनेशन आपण डीसीपी ट्रॅफिक यांच्याबरोबर असेल तर त्या दोन्ही ठिकाणी आपण काय केलेलं आहे, आपण स्पेशल युनिट बनवलेले आहेत. म्हणजे पहिले तिकडे दोन दोनच कॉन्स्टेबल असेल तर आता तिकडे एक ऑफिसर आणि एक सात आठ लोक आपण डिप्लॉय करतो. आता मी यांना त्या दिवशी असं सांगितलं होतं की कुठल्या वेळेला तुम्हाला डिप्लॉय करायला पाहिजे. तुम्हाला जर संध्याकाळची डिप्लॉयमेंट असेल तर आपण त्यांना दिवसभर बोलवून ठेवणार नाही, तर ते तुम्ही ठरवा कुठे तुम्हाला डिप्लॉयमेंट पाहिजे आणि तुम्हाला किती वेळ- संध्याकाळची असेल तर दिवसभर त्याला ठेवून मग there is no use.
बैठकीस पोलीस उपायुक्त वाहतूक कृतिका, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निमाचे अध्यक्ष आशिष नहार, आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ, बीओटी चेअरमॅन ज्ञानेश्वर गोपाळे, मूलभूत समस्या तक्रार निवारण समिती चेअरमॅन दिलीप वाघ, निखिल पंचाळ उपस्थित होते. यावेळी धनंजय बेळे, वरुण तलवार, राजेंद्र अहिरे, आयमा उपाध्यक्ष उमेश कोठावदे, योगिता आहेर, गोविंद झा, अविनाश मराठे, जगदीश पाटील, मनपा उपअभियंता एम व्ही गीते आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.